नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील डाचकुलपाडा आणि डाचकुलपाड्यातील मित्र वेलफेअर सोसायटी या सोसायटीच्या सर्व जनतेचे आज या ठिकाणी जमा होऊन त्यांनी पोलीस स्टेशनला धडक जाऊन आपली प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी त्यांची मनस्थिती बनवलेली आहे. जाणून घेऊया त्यांचा काय विषय आहे, नेमका काय बोलत आहे ते जाणून घेऊया यांच्याच मुखातून पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगाल ताई, कसे
काय सांगणार आता, आमचं काय, आम्हाला रस्ता इकडून जायला देतच नाही गल्लीमध्ये. पोराला शाळेमध्ये घेऊन गेलं तर पण परत पाठवते. आता इकडून पण आता पाणी भरलेलं आहे, कसं जाणार तेच आम्हाला हे सांगायचंय.
ज्यांनी जागा विकली त्याच
हा, बबलू पांड्या विकलेला जागा, त्यांनी सांगितलं इकडून जागा तुम्हाला हाय रस्ता, ते तर गेट बंदच करून ठेवले.
लोकांची वस्ती असून इथे सगळ्यांचा त्रास होतो. इमर्जन्सी असली तर रात्रीचं बाहेर जाऊ शकत नाही आम्ही. इथे अचानक एक घटना घडली की 3 वाजता रात्री एवढा मोठा साप घरात आला आणि त्या घरच्या पुरुषाला चावला. ती स्त्री सकाळी गेट उघडा असतो कारण की पाणी येतं म्हणून तिकडे, आणि नंतर मुलं थकून येतात दुपारी तर तो गेट बंद असतो. तर म्हणलं की प्यायच्या पाण्याचा त्रास होतो, इकडे पाणी मिळत नाही, टँकर येत नाही, प्यायच्या पाण्याचा तर रोजचा, त्याच्यामुळे इतकी भांडाभांडी, सगळ्यांची मानसिक तुलना इथे सगळी खराब होऊन जाते. असे आम्ही
चालू नहीं होता ना तब तक हम लोग को यहाँ की सुविधा दे दो, क्योंकि हमारे छोटे छोटे बच्चे कहाँ जाएंगे. तो हम लोग को ये रास्ता या तो खुलवा को दो या तो ये रास्ता क्लियर करके देने बोलो आप.
असलेल्या जनतेसाठी आमचे माननीय शहर प्रमुख आणि आम्ही सर्व पदाधिकारी यांच्यासाठी आंदोलन निश्चित करू आणि यांना न्याय देऊ.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. साहेब, गेल्या अनेक वर्षापासून तुमचा संघर्ष चालू आहे. या ठिकाणचा जो रस्ता आहे तो बंद केलेला आहे. 200 परिवार आहेत आणि ते 200 परिवार दुःख वेदना भोगत आहेत. काय विषय आहे पूर्ण, काय सांगाल?
पहिला रस्ता चालू होता, जसं लॉकडाऊन झालं ना तसं बंद केलं, तेव्हापासून गेट बंदच आहे.
मित्र वेलफेयर सोसाइटी के मेरे रहवासी जितने महिला यहाँ पर खड़ी है, आनंद नगर के रहवासी, जैसे खेतेश्वर आश्रम हाईस्कूल पाड़ा में हम लोग यहाँ से बोल रहे हैं. यहाँ पर ज्योत्सना ताई ने किसी कारण यहाँ पर पहुंची थी. हम लोग ने लेटर भी डाला था कि उस समय अलीम की जगह डेवलप में थी और उस समय 70 लाख की निधि ज्योत्सना ताई ने लाया था. धन्यवाद ज्योत्सना ताई का.
क्योंकि आगे अलीम के लपड़े के वजह से यहाँ का यहाँ गटर बनाते बनाते आधा गटर यहाँ पर रुक गया है, क्योंकि ये गटर आगे तक नहीं गया है, क्योंकि इसको पानी जाने के लिए दोनों तरफ से बंद किया गया है। और ज्योत्सना ताई ने जो शौचालय बनाया है, टॉयलेट, उसका आउटलेट, जो टॉयलेट का जो पाइप निकलता है, उसका जो गंदा निकलता है वो रोड पे आता है और हमारे बच्चों को, हमारे परिवार को बहुत सारे तकलीफें होती है। और हमारे बबलू पांडे और यहाँ पर जगह बेचने वाला बबलू पांडे, हंसराज और लालमणि चौहान हमको आश्वासन दिया था कि दत्ता मामा के यहाँ से, बावड़ी के यहाँ से रास्ता था, वो रास्ता आस्ते आस्ते वो रास्ता बंद किया गया है और चारों तरफ से वहां पर 4 गेट लगाया गया है। बच्चों को स्कूल जाना या ट्यूशन जाना और किसी को ड्यूटी पे जाना हो तो बहुत सारी दिक्कतें होती है। और यहाँ से हम अलीम के जगह में से जाते थे, यहाँ पर गटर बनाने का विषय था और यहाँ पर जो पूरा पानी भरा हुआ है, पानी का बहाव के कारण बहुत सारी तकलीफें यहाँ पर होती है। यहाँ पर शौचालय तो बनाया, फिर शौचालय को भी सफा नहीं करता। यहाँ पर कचरा लोगों ने फेंकता है, वो कचरा भी फेंकने वाला यहाँ पर कोई नहीं है। बहुत सारे यहाँ पर तकलीफें है, चारों तरफ से गटर भरा हुआ है, हमारे बाथरूम का पानी भी भरकर बाहर निकलता है, हम कैसे रहेंगे। यहाँ पर जो बीएमसी का पानी का विषय है, हमको पानी का भी विषय को लेकर यहाँ पर टैंकर ना आती है, न यहाँ पर एम्बुलेंस पहुंचती है। हमारे इधर एक का डेथ हो गया और किसी कारण बावड़ी को यहाँ पर ला ना सके, क्योंकि हमको शमशान में लेकर जाके जलाना पड़ा। उसका लेटर मेरे पास है, उबा उबे पूरे परिवार सहित हम लोग सब एक साथ में हम उसके बावड़ी को अच्छे से हम वो बावड़ी को अच्छे से सेवा करके यहाँ से लेके जाने की हम सारी विचार सोचे थे, लेकिन हो नहीं पाया और डायरेक्ट हम शमशान में लाकर उसको जला गया है। देखिए ऐसे ऐसे हमारे पास घटना घट रही है। कोई अगर बीमार गिर जाए तो कोई लेकर जाने के लिए छोटी सी गली तक नहीं है। पीछे देखा जाए तो जय मल्हार चाल में 4-4 गेट बंद किया गया है। कौन सा हमने गुनाह किया है? हमने जगह लेकर गुनाह किया है क्या? नहीं, हमने पुलिस चौकी में भी जाकर हम लोग कंप्लेंट देना चाहा, ये कंप्लेंट को भी ले नहीं सका। बबलू पांडे और हंसराज ये लोग ने भी आकर आश्वासन दिया कि हम किसी तरह हम अलीम की जगह से रास्ता हम निकाल के देंगे। ऐसा आश्वासन देते हैं कि उस समय किसी कारण हमको आनंद मिलता है, फिर किसी दिन रास्ता निकलेगा। ज्योत्सना ताई ने गटर तो बनाया, लेकिन वो गटर बना न बनाने के बराबर है। हमारा अनिल भोसले भी निष्काम सेवा करता है, वो टॉयलेट वहीं रुका हुआ था और वो टॉयलेट भी अनिल भोसले ने मदद करके वो टॉयलेट भी बनाया। इसमें कोई शंका नहीं है, सभी हमारी नगर से सभी हेल्प करते हैं, ऐसी कोई बात नहीं है। लेकिन मैं सभी से ये कहना चाहूंगा, हमारा आयुक्त को कहना चाहूंगा, हमारा प्रताप सर नायक को बोलना चाहूंगा। मैं कई बार 2-3 बार गया, पर महिला को भी लेकर गया, वहां पर आश्वासन देकर हमें बोला गया है आपका रोड रास्ता निकलेगा, वो मैं निकाल के दूंगा, ऐसा मुझे बोला गया। इसी तरह उस मुद्दे के हम पर हम चल रहे हैं, क्योंकि इतना दिन से हम भोग रहे, लेकिन क्यों नहीं हम आगे बढ़कर कोई क्यों नहीं करता, यही मैं कहना चाहूंगा।
आपने प्रताप सरनाईक साहब से जब ये विषय बताया गया था उस समय तुमको कोई आदमी से मिला दिया गया था और कहा गया था कि ये आदमी
हाँ, राम भवन शर्मा था, राम भवन शर्मा को ये मुद्दा दिया गया था, राम भवन शर्मा को लेटर भी सौंपा गया, ये आपको काम सौंपता हूँ, ये काम आपको करना है। लेकिन वो काम राम भवन शर्मा ने भी आया और अलीम की जगह से बोलते हुए क्या बोलता है, यहाँ पर ये जगह तुम्हारी जगह है क्या, ऐसा बोलकर हमको बोलता है कि यहाँ से तुम्हारा रास्ता, ये तुम्हारी जगह है क्या, ऐसा हमें बोलता है। 2014 से आज तक हम जा रहे थे, 8-9 साल से हम यहाँ पर रास्ता जा रहे हैं, रास्ता कैसा बंद कर सकता है? देखा जाए तो हमको आगे चलकर देखिए, क्योंकि वो डाचकुलपाड़ा का जो पूरा पानी है इतना बहाव से इतना प्रेशर से आता है, हमको जाने के लिए रास्ता नहीं है। हम कैसे करें? हमको पीने के लिए पानी का तरसते हैं, अनेकों प्रकार का तकलीफें होती है, उसका आउटलेट है वो भी पूरा गंदा पानी बाहर निकलता है, तो हम लोग रहेंगे कैसे?
आमदार साहब का इतना नजदीक का आदमी रहकर भी इसने रामभवन शर्मा ने तुम्हारा काम किया नहीं है, क्या आक्षेप रहेगा रामभवन शर्मा के ऊपर?
पता नहीं उसके मन में क्या है, मुझे नहीं पता। देखो, राम भवन शर्मा हमारा कोई दुश्मन नहीं है। मुझे ये कहना है, जो प्रताप सरनाईक ने उसको जिम्मेदारी दी गई थी वो जिम्मेदारी निभाना चाहिए था। और प्रताप सरनाईक ने सीधा सीधा शब्दों में कहा था, मेरे लोग किसी कारण वहां पर बसे हुए हैं, बबलू पांडे हो या हंसराज हो या लालमणि चौहान हो, और किसी कारण अगर उसने रूम बना के रह रहे, हमारे लोग 200-300 लोग रहते हैं, बहुत बड़ी संख्या में रहते हैं, तो मैं किसी तरह वहां पर मैं रोड रास्ता निकाल कर ही छोड़ूंगा, ऐसा मुझे आश्वासन दिया था, वो मुझे आज भी याद है।
अगर तुम्हारा ये काम हो नहीं सका तो आपका अगला कदम क्या रहने वाला है?
हमारा क्या अगला कदम यही होगा, हम चौकी में जाके जाके बैठेंगे, रोड पे बैठेंगे, क्या करेंगे? हमको कोई दूसरा ऑप्शन ही नहीं, हमको पीने का पानी नहीं है, बहुत सारा नुकसान, हमको पीने का पानी से लेकर हमको हर एक प्रकार का शौचालय भी जाए तो हम कैसे जाए, हम परिवार को लेकर हम ड्यूटी पे कैसे जाए? आप तो सोचिए, अंदाजा लगाइए मेरे भाई बंधु, जितने भी हमारा आयुक्त देख रहा होगा या हमारे कोई परिवार देख रहा होगा, अंदाजा लगाइए कि आप जैसे हम इंसान है, आप हम तुम्हारे जैसे ही दो पैरों से चलते हैं, तुम्हारे जैसे ही हम बोलते हैं, हमारे पास भी दो आंख है, हमारे पास भी दो हाथ है, हम भी यही निष्काम सेवा कर रहे हैं, हम लोगों के लिए काम कर रहे हैं, हम निष्काम सेवा कर रहे हैं, कोई बातें हमारे किंतु परंतु नहीं, हमारा कोई स्वार्थ नहीं है इसमें।
ये व्हिडिओ के माध्यम से आमदार प्रताप सरनाईक जी से क्या रिक्वेस्ट करना चाहते हो?
प्रताप सरनाईक, मी हात जोडून बोलतो, कृपा करून आमच्याकडे लक्ष द्या, कारण का ना ते तुम्ही शब्द दिलेले ते शब्दावधी माझा अजून पण माझ्या मनामध्ये असं बसले की आमचा प्रताप सरनाईक आम्हालाही काम करून देतील, कुठली परिस्थितीने करून देतील, असं मला शब्द आश्वासन असेल, असंच मी विनंती करतो. प्रताप सरनाईक करतील एवढा कल्पना आहे.
काय सांगाल साहेब, आज या ठिकाणी तुम्ही आलेले आहात आणि हा विषय कुठेतरी गरम होताना दिसतोय.
कोई तो लेडीज बोलो ना.
या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीवरती कुठेतरी रस्ता बंद करण्याचा प्रकार हा खूप दयनीय प्रकार आहे.
साहेब कुठून आला?
कसा पाहता या सर्व विषयाला?
नमस्कार, जय महाराष्ट्र. प्रथमतः मी तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांचा, सर्व चॅनलवाल्यांचं मी मनापासून अभिनंदन स्वागत करतो, कारण तुम्ही प्रसार माध्यमातून जोपर्यंत मुद्दा उचलत नाही आणि लोकांपर्यंत जात नाही तोपर्यंत लोकांची सेवा होण्याची जी ही काळाची गरज आहे ते तुम्ही करता, म्हणून चॅनलच्या माध्यमातून तुमचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. 2 ते 3 दिवसापूर्वी ह्याच सोसायटीमध्ये समोर एक गटार आहे आणि मागच्या बाजूला जी 2 ते 3 सोसायटी आहेत त्यांनी लॉक केलेले आहेत, गेट लॉक केले, तिथून मी अभि लाईव्ह होतो. आणि ह्या लोकांचं एवढंच म्हणणं आहे की ही जी जागा विकली गेली, ज्या वेळेला हे डेव्हलप केलं आणि लोकांना इथे बसवण्यात आलं त्यावेळेला हंसराज यादव, बबलू पांडे आणि लालमणी यांच्या माध्यमातून ही जागा विकली गेली. तर माझं म्हणणं एवढंच आहे की त्यांना त्यांनी काय सांगितलं की हे मागचे जे बावडीचा जी जागा आहे मामाच्या तिथून तुम्हाला रस्ता दिलाय. जर लोकांना रस्ता असेल तर लोक घेणार, कारण ही झोपडपट्टी ह्या पत्र्याच्या रूममध्ये राहणारी लोक आहेत, त्यांना जर रस्ता मिळेल म्हणून ह्या नात्याने त्यांनी कुठे रिक्षावाले असतील, कोण गरीब गरीब असतील, स्वतःचे दागिने विकून त्यांनी रूम घेतलेले आहेत. हे 2-2, 3-3 लाखाला त्यांनी जागा घेतली, नंतर त्याला पत्र्याचे रूम बनवलेत, पण जाण्यासाठी जागाच नाही आहे. म्हणजे ते बिल्डर आहेत, त्यांनी फसवणूक केलेली आहे आणि त्या फसवणुकीचा गुन्हा त्यांच्यावर हा झालाच पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की मगाशी चव्हाण यांनी सांगितलं की इथे ज्योत्स्ना असणारी महापौर होत्या, त्यांनी 70 लाखाचा निधी आणला आणि हे जो मध्ये आपण ज्या गटावरती उभे आहोत हा गटार संपूर्ण भरलेला आहे. हा एक प्रकारची विहीर झालेली आहे. हा नाले भरले की ह्याच्यातून पाणी वरती येतोय, कारण ह्याला आउटलेटच नाही आहे. 70 लाखाचा निधी ह्याच्यासाठी ही जी समोरची जागा तुम्हाला दिसते या बाजू नंतर तुम्ही दाखवा, तिकडे अलीमची जागा आणि दुसरी कोणाची तरी जागा आहे, त्यांनी तो पत्र दिलेला की आम्ही तुम्हाला गटारासाठी जागा इथं देऊ म्हणून.
राजू जागा पुढे.
ते राजू हेगडेची पुन्हा जागा आहे, तिथून तो पत्र आहे सोसायटीकडे. आणि आता ते अलीमची जागा आहे आणि त्या अलीमच्या जागेतून रस्ता देत नाहीयेत. मला असं इथून सोसायटीतून सांगण्यात आलं की रात्री अपरात्री आम्ही ज्यावेळेला तिकडून येतो त्यावेळेला अलीमची आणि ते माणसं आहेत ती 2-2 हात लांब करून माणसं अडवतात. म्हणजे रात्री अपरात्री जर कुठल्या स्त्रिया, रिक्षावाले हे जर रात्री घरी येत असतील तर त्याला अडवण्याचा प्रकार होतोय आणि त्या अंधारामध्ये
आदमी क्या लेडीज भी आती है।
आणि त्या अंधारातून जर एखादा कुठला एक प्रकार घडला तर याचा कारणीभूत कोण? जर असे जर प्रकार होत असतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. आणि तिसरी बाब अशी आहे की आमदार सरनाईक साहेबांनी शब्द दिलेला आहे आणि सोसायटीचे मला वाटतं सरनाईक साहेबांकडे पत्र दिलेले 5 ते 4 ते 5 स्टॅम्प आहेत की आम्ही पोस्ट दिलेली आहे. म्हणजे एक पत्र, दोन पत्र, तीन नऊ, पाच पाच पत्र जर सरनाईक साहेबांकडे दिले असतील आणि त्यांनी शब्द दिला असेल आणि त्या शब्दावरती त्यांनी माणूस नेमला असेल तर त्यांनी हे काम का नाही केलं? कारण मला असं वाटतं की तो जागा मालक हलीम आणि रामभुवन शर्माजी यांनी सांगितलं की रामभुवन शर्माला ही जबाबदारी सरनाईक साहेबांनी दिली होती, महारस्ता का होत नाही? तो त्यांचा पार्टनर आहे का? हा एक प्रश्न निर्माण होतो सोसायटीकडून, जनतेकडून. जर त्यांनी शब्द दिला होता तो पूर्ण केला पाहिजे. आणि जे जागा मालक ज्यांनी जागा विकली त्यांनी दोन्ही बाजूने लॉक मारलेले आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा आणि हा रस्ता क्लिअर करण्याची जबाबदारी आमदार महोदयांनी घेतलेली आहे. तर मी त्यांना विनंती करतो की आमदार महोदय तुम्ही आहात, या विभागाचे तुम्ही सर्वस्व आहात, कारण तुम्ही विधिमंडळात बसलेला आहात तर तुमचा निधी आणि तुमची ताकद वापरून हा रस्ता करावा आणि लोकांना सुखसुविधा द्यावी. छोटी छोटी मुलं आहेत, आता इथं सार्वजनिक शौचालय या सोसायटीचा, तो आउटलेट पूर्ण सोसायटीत येतो, चालत येतो, त्याच्यातून चालत मुलं घरी जात आहेत.
एम्बुलेंस येत नाहीये, कुठली येत नाहीये, काही येत नाही ते.
अँब्युलन्स येऊ शकत नाही, कारण 15-20 दिवसापूर्वी इथे एक मयत झाला, त्या मयतला इथून नेण्यासाठी अँब्युलन्स नाही, कारण रस्ताच नाहीये. मग त्याला त्या जिथे त्यांचे डेड झालं तिथूनच त्यांना स्मशानात नेऊन त्यांचे विधी करण्यात आला, ती बॉडी इथपर्यंत सुद्धा आली नाही. म्हणजे ही भयंकर अवस्था ह्या सोसायटीमध्ये आहे आणि ती झालेली आहे. याला कारणीभूत एकच आहे की जागा ज्यांनी विकली, ज्यांनी डेव्हलप केला, ते 2 ते 3 बिल्डर आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून फसवणूक करून जागा विकलेली आहे. आणि हा गटरचा आउटलेट आहे, ज्यांनी पत्र व्यवहार केला आहे, ज्यांनी पत्र दिलेलं आहे, तर त्यांनी ती जागा द्यावी, कमीत कमी 10 फुटाची जागा द्यावी, छोटीशी गाडी तरी त्यांच्या हात येईल, एवढीची मागणी आहे. आणि जनता खूप त्रस्त आहे, हे बिचारे वैतागलेले आहेत. तर पोलीस स्टेशनला वारंवार हे पत्र घेऊन जात आहेत, पण पोलीस स्टेशनला त्यांना कुठल्याही प्रकारची दाद मिळत नाही.
तुमची भूमिका काय असणार आहे?
जर ह्या सोसायटीची लोक माझ्यासोबत येत आहेत आणि आम्ही पोलीस स्टेशनला दाद मागण्यासाठी जात असू तर त्यांनी तो ह्या सोसायटीचा पत्र त्यांनी घेणं अनिवार्य आहे. नाहीतर ह्या जनतेसोबत जिथे ते रस्त्यावर बसतील त्यांच्यासोबत शहर प्रमुख म्हणून मी त्यांच्यासोबत रस्त्यावर बसेन.
नमस्कार. अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.